नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार चारशे चाळीस रुपये. आपल्याकडे अकोटची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार सहाशे पाच रुपये, कमीत कमी भाव होता आठ हजार शंभर रुपये. काल अकोट येथे आवक होती एक हजार चारशे पस्तीस क्विंटल. तसेच काल कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, कमीत कमी भाव होता सात हजार चारशे रुपये, तर सरासरी भाव होता आठ हजार एकशे नव्वद रुपये. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणी येथील सुद्धा एक पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, परभणी येथील शेतकऱ्यांसाठी एक सूचना आहे. आज म महानगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणूक असल्यामुळे आज दिनांक पंधरा एक दोन हजार सव्वीस रोजी कापूस लिलाव बंद ठेवण्यात आलेला आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. तसेच महेश खाजगी बाजार सेलू येथे आज गुरुवार, शुक्रवार व शनिवार कापसाचा जाहीर लिलाव महेश खाजगी बाजार, रवळगाव रोड, सेलू येथे चालू आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी कापूस हप्त्याच्या प्रत्येक गुरुवार, शुक्रवार व शनिवार या दिवशी महेश खाजगी बाजार, रवळगाव रोड येथे विक्रीस आणावा ही नम्र विनंती. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच कापसाचे बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.